आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी महानगरपालिका निवडणूक, तरुणांचा निर्धार, वोट भी देंगे, नोट भी देंगे. आधुनिक भारतीय लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सर्वश्रेष्ठ संविधान प्रदान केले. त्यांनी दिलेल्या मताधिकारामुळेच नवीन पिढीलाही परिवर्तन घडविण्याचं हत्यार मिळालं आहे. परभणी महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच मताधिकार बजावणारे तरुण बाळासाहेबांची संवैधानिक चळवळ पुढे नेणार आहेत, तेही कृतीमधून. अर्थात नोट भी देंगे, वोट भी देंगे हा आत्माभिमान जागृत ठेवून वैद्यकीय शास्त्राचा विद्यार्थी डॉक्टर हंसराज सुरेश शेळके, प्रभाग क्रमांक पाचने आपल्या खाऊचा पैसा बचत करून आपले प्रेरणास्थान ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना दहा हजार रुपयांची छोटीशी आर्थिक मदत सुपूर्द केली आहे. यासोबतच हंसराजने डॉक्टर बाबासाहेबांच्या चळवळीचे स्वातंत्र्य पूर्वकालीन मुखपत्र साप्ताहिक जनताचा संकलित ग्रंथ संविधान रक्षक ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना जनतेच्या साक्षीने भेट देत आम्ही सर्व तरुण आपल्या चळवळीत सक्रिय राहण्याचे अभिवचन दिले आहे. या प्रसंगी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ, राज्य प्रवक्ते तय्यब जफर, प्रदेश नेते तथा प्रशिक्षक डॉक्टर सुरेश शेळके, महानगराध्यक्ष मुदस्सीर असरार, उत्तर जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे, दक्षिण जिल्हाध्यक्ष मनोहर वावळे, महिला आघाडी अध्यक्षा सुनीता साळवे, संपादक प्रमोद आंबोधेरे आंबोरे, रणजित मकरंद, धम्मपाल सोनटके, अतुल वैराट, प्रीतम खंदारे व इतर मान्यवर उपस्थित होते.